समीरनगर फकीरवाडा परिसरात वारंवार वीज पुरवठा खंडित, उच्च क्षमतेची डीपी बसवण्याची मागणी, अन्यथा येत्या आठ दिवसानंतर ठिय्या आंदोलनाचा इशारा. शेख मुदस्सर अहमद इसहाक. अहिल्यानगर प्रतिनिधी. मुकुंदनगर येथील समीरनगर फकीरवाडा परिसरातील नागरिक गेल्या अनेक महिन्यांपासून वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे त्रस्त झाले आहेत. आठवड्यातून पाच ते सहा वेळा वीज पुरवठा अचानक खंडित होतो आणि अनेकदा दोन ते तीन तासांपर्यंत पुन्हा सुरू होत नाही. या परिसरातील सुमारे वीस ते पंचवीस घरांमध्येच ही समस्या सातत्याने उद्भवत असून शेजारील घरांमध्ये वीज असताना या घरांमध्ये अंधार असतो. नागरिकांच्या तक्रारीनंतरही महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीकडून कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याचा आरोप करण्यात आला आहे. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार लाईनमन सांगतात की ट्रान्सफॉर्मरवर मर्यादेपेक्षा जास्त लोड असल्याने फ्यूज उडतो. मात्र हे कारण गेल्या अनेक महिन्यांपासून दिले जात असून कायमस्वरूपी उपाय केला गेलेला नाही. रात्रीच्या वेळी फोन केल्यास कोणीही प्रतिसाद देत नाही. नागरिकांनी मागणी केली आहे की फकीरवाडा परिसरातील गाडे शाळेजवळ असलेल्या डीपीची तात्काळ तपासणी करून तिची क्षमता वाढवावी किंवा नवीन उच्च क्षमतेची डीपी बसवावी. तसेच या भागासाठी एक जबाबदार लाईनमन नियुक्त करून संपर्कासाठी कार्यरत दूरध्वनी क्रमांक उपलब्ध करून द्यावा. तसेच येत्या आठ दिवसात डीपी बदलून जास्त क्षमतेची डीपी बसवण्याची मागणीची निवेदन विद्युत महावितरणाच्या अधिकाऱ्यांना देताना माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसहार समवेत नागरिक उपस्थित होते. लवकरात लवकर नवीन डीपी बसवण्यात यावे, अन्यथा येत्या आठ दिवसानंतर वीज वितरण कंपनीच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन करणार असल्याचे निवेदनात म्हटले आहे.
फकीरवाडा समीरनगर परिसरात वारंवार लाईट जा जात आहे व तसेच तिथलच्या डी पीवर जास्त लोड आला असून तिथे अजून एक डी पी किंवा जास्त कॅपॅसिटीची डी पीची आवश्यकता आहे, अशा तक्रारी स्थानिक नागरिकांनी माझ्याजवळ केल्या होत्या. त्या अनुषंगाने सदर नागरिकांसोबत मी M S C B office येथे कार्यकारी अभियंता यांची भेट घेतली. त्यांना सदर अ, होणाऱ्या वारंवार डी पीच्या फेलमुळे ती त्यांच्या निदर्शनास आणून दिली. सदर साहेबांनी त्याच्याबद्दल दखल घेऊन त्वरित फकीरवाड्याचे जे अभियंता आहेत त्यांना निर्देश दिले की त्याची त्वरित सर्वे करून एस्टिमेट दाखल करा, त्या भागात आपल्याला नवीन डीपी बसवायची अशी आमची मागणी त्यांनी मान्य केली. त्याबद्दल मी कार्यकारी अभियंता यांचे धन्यवाद करतो.
माजी नगरसेवक अ, श्री शेख मुदस्सर सर यांनी आताच समीरनगर फकीरवाडा परिसरातील वीज पुरवठ्याबद्दल अ, जे तक्रारी आहेत त्या संबंधित एक अर्ज दिला आहे. डीपीवर जास्त लोड आहे, बॉक्स फ्यूज जातात, अशा पद्धतीचं त्यांचं म्हणणं आहे. तर त्या अर्जाची दखल घेऊन अ, संबंधित शाखा कार्यालय सेक्शन ऑफिसर यांना अ, त्वरित सूचना देण्यात आलेल्या आहेत की सदर ठिकाणचा सर्वे करून आपण योग्य ती कारवाई, त्या ठिकाणी जर ॲडिशनल डिस्ट्रीब्युशन बॉक्स लागत असेल, ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर लागत असेल, याची दखल घेऊन त्वरित त्या पद्धतीची एस्टिमेट या कार्यालयात सादर करावे, जेणेकरून पुढील कारवाई करता येईल.